सोलापूर शहरातील सामाजिक सलोखा आणि एकोपा जपण्यासाठी अग्रस्थानी असलेले एकतेचे प्रतीक व समाजसेवक हाजी मतीन बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे संस्थापक असलेल्या हाजी मतीन बागवान यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक आणि विविध धर्मीय मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. सोलापूरच्या हिंदू मुस्लिम बंधुत्वाचे मूर्तिमंत उदाहरण म्हणून ओळखले जाणारे बागवान हे सर्व जातीधर्मांच्या सण उत्सवांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन समाजात नेहमीच एकतेचा दीप प्रज्वलित करत आले आहेत. त्यांच्या या कार्यामुळेच त्यांना समाजसेवेचा आदर्श व्यक्ती म्हणून गौरविण्यात आले. या सोहळ्याला अमोल शिंदे, पद्माकर नानाकाडे, राजन जाधव, माजी महापौर आरिफ शेख, माऊली पवार, बापू डांगे, तौफिक पैलवान, रियाज हुंडेकरी, मुबीन केएमसी यांच्यासह अनेक समाजप्रेमींची उपस्थिती होती. मान्यवरांनी यावेळी हाजी मतीन बागवान यांच्या कार्याच्या योगदानाची प्रशंसा केली. मराठा आंदोलक असो वा सर्वसामान्य नागरिक, प्रत्येकाच्या प्रश्नांवर ते ठामपणे उभे राहतात, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. हाजी मतीन बागवान यांनी उपस्थितांचे आभार मानून यापुढेही समाजासाठी अधिक जोमाने कार्य करत राहण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी मोलाची मेहनत घेतली.
उपस्थित सर्व मतीनबाईंवर प्रेम करणारी मंडळी, खऱ्या अर्थानं मतीनबाईंचं काम हे बोलण्या इतकं छोटं काम आता राहिलेलं नाही आहे आणि हे सगळ्याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. माणूस म्हणून कशा पद्धतीनं जीवन जग जगलं पाहिजे ह्याचं एक चांगलं उदाहरण म्हणलं तर मतीनबाईंकडे बघितल्यानंतर लक्षात येत आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना तर एकत्र करतातच, पण ते करत असताना स्वतःची प्रगती, सोबत असणाऱ्या सगळ्यांची प्रगती कशा पद्धतीनं होईल, समाजातल्या प्रत्येक माणसाला आपल्या माध्यमातनं कसा आधार देता येईल, कशा पद्धतीनं त्याला सहकार्य करता येईल, ही भावना ठेवून सातत्यानं रोज आपलं जीवन जगत असणारे मतीनबाई. मतीनबाईंचा माझा काय आजचा विषय नाही आहे. माझे भाऊ त्यांचे म्हणजे महेश भैया म्हणून आमचे होते, दत्तूभैया होते, त्यांचे ते मित्र. खऱ्या अर्थानं त्यांना मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून बघतो, पण आज जर मतीनबाईंकडे बघितलं, मतीनबाईंचा मुलगा आज आमच्याबरोबर शिवसेना पक्षात काम करतोय, त्यांची सगळी मुलं असतात माझ्याबरोबर. मतीनबाई त्या मुलांचे मोठे भाऊच वाटतात मला, कधीच मतीनबाई त्यांचे वडील वाटले नाहीत. एवढ्या चांगला फिटनेस सांभाळून खऱ्या अर्थानं आज मतीनबाई तुमचा कितवा वाढदिवस आहे? हा वाटत नाही, त्रेचाळीस म्हणलं तरी काय वावगं करत नाही, आमच्यात त्यांच्यात दोन वर्षाचं अंतर वाटतंय फक्त. एवढा चांगला फिटनेस मतीनबाईंनी सांभाळलाय. मी मतीनबाईंना एवढंच सांगतो की ज्या भावनेतून आपण समाजाची सेवा करता त्याच पद्धतीनं ही समाजाची गरज आहे. आता राम गायकवाड सर असतील, मतीनबाई असतील, अशा मंडळींची खऱ्या अर्थानं सोलापुरामध्ये खूप गरज.
सर्व क्षेत्रातले मान्यवर, त्याचबरोबर मतीनभाई यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित असलेले सर्वच बंधू, प्रथमतः मी मतीनभाईंना माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छाकांक्षा पूर्ण हो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मतीनभाई एखाद्या व्यक्तीला जोडले तर आपल्या कुटुंबातल्या व्यक्ती असा त्यांचा एक संवाद असतो प्रत्येकाशी. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या माध्यमातून काम करत असताना समाजामध्ये सर्व समाजाला एकत्र घेऊन जाऊन काम करण्याचं त्यांची एक हातोटी. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, सोलापूर शहरामध्ये सिद्धरामेश्वरांची यात्रा असेल किंवा अनेक जाती धर्माचे सण उत्सव असतील, त्या प्रत्येक उत्सवामध्ये मतीनभाई जातीचा पडदा सोडून प्रत्येकाला मदत करण्याची त्यांची भावना असते आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते हजर होत असतात. त्यांच्या हातून असंच एक चांगलं काम घडावं, त्यांच्या हातून पूर्णपणे समाजाची सेवा घडावी, आपल्या पूर्ण परिवारातून असेल, आपल्या व्यापारातून असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा बराच वेळ मतीनभाई समाजासाठी.
आणि त्यांच्या समाजात सुद्धा सर्व लोक इथं उपस्थित आहेत. खरंच मतीनभाईचं काम कुठल्याच माणसाला न शोभणार असं सुशोभित काम. आज आम्ही बघतो मार्केट यार्ड सुद्धा मध्ये मार्केट यार्डामध्ये मतीनबाईला काम सांगायचं म्हणलं तर राजन भाऊकडे जावं लागतं. एवढे आमचे जवळ कुठलंही काम असू द्या, मला जरी आता मी जर कुणाला विरोध करायला तर मतीनबाईला पाठवा. आता मध्यंतरी विषय झाला, मतीनबाई रात्री बारा वाजता बाई मला समजून सांगितलं असं असं ठीक आहे बाबा, हे असं काम करणं ज्याला कुणाला अडचण असेल आपल्याला त्यांचं काम करायचं आहे, ही पद्धत त्यांची आहे. आणि ते कुणाला कसं समजावून सांगायचं ते त्यांना चांगलं. मध्यवर्ती महामंडळाची मीटिंग झाली अगोदर एक दोन वर्षापूर्वी मी नानाला म्हणलं होतं की मतीनबाईला आपला अध्यक्ष करायचं. नानाने एकच विनंती केली की आपण पाणीच्या मुलाला आपण पहिल्यांदा शब्द दिलाय, आपण पुढच्या वर्षी करू. ज्यावेळेस ज्यावेळेस मतीनबाईला अध्यक्ष केलं मध्यवर्ती महामंडळाचं तेव्हा आम्हाला कित्येक फोन आले, भाऊ तुम्ही मध्यवर्ती महामंडळ तुम्ही नानाने एक चांगलं काम केलं आहे. या मध्यवर्ती महामंडळ फक्त एका समाज हिंदू समाज नाही तर सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण सामावून घेतो, त्याबद्दल आभार धन्यवाद आमचं. म्हणजे मतीनबाई म्हणजे कुणाची वाईटपणा न घेणारा माणूस, सर्व समाजात मिळून मिसळून राहणारा माणूस. दुसरं म्हणजे त्यांचं सर्वात महत्त्वाचं काम आहे, आम्ही या मराठा आरक्षणासाठी सर्व मराठा बांधवांनी ज्या ज्यावेळेस कुठं जायचं आहे तिथं मतीनबाई अगोदर. आम्ही मुंबईला चाललो तर मग आम्हाला जवळजवळ भिगवण यवतपर्यंत चालत आलो. मतीनबाई रात्री यायचे परत, आम्ही झोपले की तिथनं रात्री यायचे, सकाळी सातला आमच्यापाशी यायचे. आम्ही चालत ज्यावेळेस गेलो, मीच मला आम्ही यवतपर्यंत गेल्यावर मतीनबाई आपला आपला व्यवसाय बघा इथं पण आल्या बाजू. मतीनबाई जिथं आले, यवतला माझा एक मित्र आहे, त्यांचे मुस्लिम समीर मुज मुजावरच आहेत ते सुद्धा, त्यांची त्यांची गाठ घालून दिली. त्या माणसाने आम्हाला चालत गेल्यानंतर हजार लोकांचा नाश्ता एक टायमाचा, एक टायमात जेवण, आणि तिथून यवतपासून उरळी कांचनपर्यंत तुमच्या समाजाचे एक शंभर माणसं चालत आमच्या सोबत. म्हणजे मतीनबाईची आम्ही जिथं ओळख करून द्यायचे चांगलं होतंय तिथं आम्ही सगळीकडे ओळख करून देतो. आणि प्रत्येक वेळेस बघितलं आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळेस सुद्धा जे पाणी वाटप असेल, खाऊ वाटप असेल, ते सर्व काम त्यांनी केलं. आणि त्यांच्याबरोबर जे असतील ते मित्र कंपनी सुद्धा रात्रंदिवस झटणारी माणसं. आमच्या मनात आलं एकदा की मतीनबाईची जरांगे पाटलाची भेट घालून.
तर सिद्धेश्वर मंदिराच्या तिथे यायचं ठरवलं. जरांगे जरांगे पाटील भेटले, त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. परत एकदा आम्हाला म्हणले ते मतीनबाई आहेत कोण आहेत त्यांना एकदा घेऊन ये. आम्ही अंतरवाली सराटीला त्यांना घेऊन गेलो आणि योगायोगानं त्यांनी जरांगे पाटलाला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो द्यायचा म्हणून फोटो घेतला होता. ते फोटो बघत असं उभारले ते एका एका खुर्चीवर बसून भाई असं फोटो बघत होते. ते जरांगे पाटलाच्या कॅमेऱ्यामधनं टिपलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिसलं ते. त्यांचं जे चॅनल आहे जरांगे पाटलाचं. तर हे मुस्लिम बांधव कोण आहेत म्हणून असे कित्येक फोन त्यांना दिले. म्हणजे ह्याचं काम मतीनबाईचं, माझं बी असंच मत आहे, त्यांची मुलं राजकारणात आहेत ना, राजकारण जरूर करावं, पण आपल्या वडिलाच्या पावलात पाऊल ठेवून समाजकार्य सुद्धा त्यांनी शिकलं पाहिजे. कारण का फक्त राजकारण करणं उपयोग नसतो, समाजात सुद्धा आपली काहीतरी प्रत पाहिजे, पत असली पाहिजे. आपल्या वडिलाची जशी पत आहे, वडिलाचं नाव जर कमी करता येत नसेल, वाढवता येत नसेल तर आपण कमी बी करू नये, एवढी विनंती करतो.
आत्ताच बापूंनी सांगितल्याप्रमाणे मतीन बागवान यांचं काम खरोखरच कुठल्याही त्याच्या कुठलाही असं काम आजचं जर बागवान सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माहीत आहे की सध्या कसं वातावरण आहे, त्या वातावरणामध्ये कुठलंही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होते, रात पाठ कधी ब-, न बघता मतीन बागवानना खास करून डिपार्टमेंट फोन करून सांगतात की त्या ठिकाणी जावा तुम्ही, तुमची गरज आहे. आणि मतीनबाई कुठलीही पर्वा न करता त्या ठिकाणी कुठलं वातावरण आहे, कशी परिस्थिती आहे न बघता दोन्ही समाजाला हात जोडून त्यांनी दोन्ही समाजाला एक करण्याचं काम मतीनबाई करतात.
नमस्ते. आज जो है अल्लाह के फजल करम से, मेरे माँ बाप की दुआ से और सभी मेरे साथियों की जो मेरे साथ कंधे कंधा लगाकर काम करते हैं उनकी वजह से हम इंसानियत के लिए जो काम कर रहे हैं, मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड बोलकर, आज जो हालात और वक्त ऐसे थे, पंद्रह सोलह साल से हम महाराज का बैनर लेकर काम कर रहे थे, लेकिन कुछ हालात ऐसे बने जैसे नाम होते रहता वैसे कहीं ना कहीं दरार पैदा होते रहती है. तो उस वक्त अल्लाह की जिसको गैबी मदद बोलते हैं, वो खुदा का कुदरत का एक करिश्मा ऐसा था. मैं हो, मेरे दोस्त रजबरे साहब हो, जाहिद बद्दी हो, राजू उंडेकरी हो, तनवीर गुलजार हो, हमारा वो एड़ा पहलवान रियाज वो हो, ऐसे टोटल कादर भागनगरी, ऐसे जो भी हम उस वक्त के पंद्रह से सोलह लोग थे.
सब जन हम एक अड़ी अड़चन में आए थे. शिव जयंती को अभी पंद्रह दिन थे और किसी का चैलेंज आया, हम बोले क्या करना. वैसे हालात में फिर राम सर से मुलाकात हुई, फिर बापू से कुछ बात हुई. उसी के साथ साथ हमारे जो बड़े भाई चंद्रकांत वनकर, चंदू दादा को भी ये बात मालूम पड़ी कि ये ये बैनर लेकर चलते वक्त तुमको तकलीफ हो रही है, तो उसके अंदर उन्होंने मशवरा किया. और उसके साथ साथ खेड़ेकर साहब को इस चीज़ का पता चला कि बाबा यह नाइंसाफी हो रही है, गलत हो रहा है. जो आदमी और उनकी टीम वर्क जो एक मराठा सेवा संघ के नाम से तो नहीं है, लेकिन छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड बोलकर वो खुद से अपना काम कर रहे हैं. इस वक्त उनको तकलीफ हो रही है. तो जैसे उनको समझ में आया और बापू राम सर और अनेक लोग हैं जो समझाने के बाद खेड़ेकर साहब से मुलाकात हुई. खेड़ेकर साहब हमको बोले, मतीन शेख, मतीन शेख ही बोलते बेचारे मेरे को, सर को मालूम है, मैसेज भी वैसे ही आता है, बातचीत भी वही होती है. मराठा सेवा संघ के अंदर जुड़ने के बाद कई एक लोग हम कारपोरेट बने, आमदार बने, खासदार बने, लेकिन फिर से हमको बार बार वो फटी तैयार करना पड़ रहा है. लेकिन मैं आपका जो नाम सुना हूं, आपके बारे में मेरे को जो मालूमात मिली है, मैं आपके ऊपर पूरा पूरा भरोसा रखते हुए सोलापुर शहर का मुस्लिम समाज का अध्यक्ष बोलकर मैं तुमको इस चीज की मतलब इस चीज के ऊपर तुमको बरकरार रखते हुए ये जिम्मेदारी आपके ऊपर सौंपता हूं. लेकिन मेरे को आप एक शब्द दो, आज हर लोग यहाँ मेरे सामने है, इस चीज का खुलासा करना जरूरी है. कैसा है, जो शब्द रहता, जो जबान रहती, वो बहुत अहमियत रखती है. पैसा आज नहीं तो कल नसीब में अगर मिलना है तो देने वाला वो है हमारी नीयत और अमालों पर. इतनी बड़ी जो मेरी प्रॉपर्टी है, ये मेरी दौलत है, मैं ऐसा समझता हूँ अल्लाह के फजल से, जो मेरे भाई लोग हैं. तो मैं बोला साहब, आप जो भरोसा मेरे ऊपर रखे हैं, इंशाअल्लाह ताला अजीम हमारी पूरी टीम वर्क, रजबर थे, जाहिद भाई थे, राजू भाई थे, सब लोग थे, है ना, सही है ना? बोला साहब आप जो भरोसा मेरे ऊपर रख रहे, जब तक जिंदा हूं, जब तक अल्लाह ने मेरे को हयाती दिया है, जब तक मेरे अंग में ताकत है, तब तक या मरते दम तक मैं मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड का ये बैनर लेकर चलूंगा. और जब ऐसा लगेगा तो उस वक्त मैं खामोशी इख्तियार करूंगा. लेकिन कोई भी राजकारण में भले मेरा वह नफा हो या नुकसान हो, कोई भी पक्ष में मैं प्रवेश नहीं.